प्रतीक्षित जनसुरक्षा विधेयक राज्य सरकारकडून विधिमंडळात आज मांडण्यात येणार आहे. तत्पूर्वी महसूल मंत्री तथा समितीचे अध्यक्ष Chandrasekhar Bawankule हे विधिमंडळात समितीचा अहवाल सादर करणार आहेत. दोन्ही सभागृहाच्या समितीचे इतिवृत्त आज सभागृहात मांडलं जाणार आहे. त्यामुळे विरोधक नेमकी कोणती भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक, ज्याला अधिकृतपणे महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा कायदा दोन हजार चोवीस असं ओळखलं जातं, या विधेयकाचा उद्देश हा शहरी नक्षलवादावर नियंत्रण ठेवणं आहे. सरकारचा दावा आहे की हे विधेयक युएपीए आणि बीएनएस यासारख्या विद्यमान कायद्यांमधील त्रुटी दूर करतं. दरम्यान विरोधी पक्षांनी याला तीव्र विरोध केलाय. हे विधेयक यापूर्वी दोन हजार चोवीसच्या पावसाळी अधिवेशनात सादर करण्यात आलं होतं. मात्र विरोधामुळे ते मंजूर झालं नाही आणि त्याला महसूल मंत्री Chandrasekhar Bawankule यांच्या अध्यक्षतेखालील संयुक्त विधिमंडळ समितीकडे पुनरावलोकनासाठी पाठवण्यात आलं होतं.